नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Master Marathi Gaurav या यूट्यूब चॅनलवरती. भारतीय आणि विशेषतः मराठी संस्कृतीमध्ये गोड पदार्थांना विशेष महत्त्व आहे. त्यातही पुरणपोळी ही एक अशी पारंपरिक डिश आहे जिला कोणत्याही सण उत्सवात, विशेषतः गुढीपाडवा, होळी, पोळा, नवरात्र, दसरा आणि दिवाळीत बनवले जाते. ही पोळी डाळीपासून बनवली जाते, ज्यामुळे ती पौष्टिक, स्वादिष्ट आणि शरीरासाठी लाभदायक ठरते. अनेक जण फक्त गोड म्हणून पुरणपोळी खातात, पण तिच्यामध्ये अनेक आरोग्यदायी फायदे लपलेले असतात. चला तर मग जाणून घेऊया पुरणपोळी खाण्याचे विविध फायदे. पुरणपोळी ही गूळ, डाळ आणि गव्हाच्या पिठापासून बनवली जाते. ही सर्व घटक कार्बोहायड्रेट्सने भरलेली असून शरीराला झपाट्याने ऊर्जा मिळवून देतात. खेळाडू, शेतकरी, विद्यार्थी यांसाठी ती उत्तम पर्याय आहे. हरभऱ्याची डाळ फायबरमध्ये समृद्ध असते, त्यामुळे ही पुरणपोळी पचायला हलकी असून बद्धकोष्ठता टाळण्यासाठी उपयुक्त ठरते. त्यातील वेलदोडा आणि जायफळही पचनक्रिया सुधारतात. हरभऱ्याची डाळ ही शाकाहारी प्रथिनांचा उत्तम स्रोत आहे. जिम करणाऱ्यांसाठी, शरीर बांधणी करणाऱ्यांसाठी ही एक नैसर्गिक प्रथिनयुक्त डिश आहे. गूळ हा नैसर्गिक आयरनचा स्रोत आहे, त्यामुळे अशक्तपणा, रक्ताच्या कमतरतेसाठी उपयुक्त आहे. गव्हामध्ये कॅल्शियम असल्यामुळे हाडांना बळकटी करते. गर्भवती स्त्रियांना किंवा मासिक पाळी दरम्यान थकवा येत असल्यास पुरणपोळी खाल्ल्याने त्यांना आवश्यक ऊर्जा, आयरन व फोलिक ॲसिड मिळते. त्यामुळे स्त्रियांनी योग्य प्रमाणात ती सेवन करणे फायदेशीर ठरते. गोड पदार्थ खाल्ल्याने डोपामिन आणि सेरोटोनिन हार्मोन्सची पातळी वाढते, त्यामुळे मूड सुधारतो, तणाव कमी होतो. पुरणपोळी खाल्ल्याने मन प्रसन्न राहते. सणांमध्ये बनणारी पुरणपोळी ही एक भावनिक आणि मानसिक समाधान देणारी डिश आहे. लहानपणीच्या आठवणी, घरगुती वातावरण, आईची आठवण यामुळे भावनिक बळ अगदी नेहमीच वाढते. पुरणपोळीमध्ये उष्मांक म्हणजेच कॅलरीज भरपूर प्रमाणात असतात, म्हणून ज्या व्यक्तींना वजन वाढवायचं आहे त्यांच्यासाठी ही नैसर्गिक आणि आरोग्यदायी पर्याय आहे. गूळ रक्तदाब नियंत्रित ठेवतो, रक्तसंचार सुधारतो आणि कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात ठेवतो. त्यामुळे मध्यम प्रमाणात पुरणपोळी खाणं हृदयासाठी हितकारक ठरतं. हरभराच्या डाळीत झिंक, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस असतात, जे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात आणि आजारपणानंतर शरीर सावरण्यासाठी अगदी उपयोगी ठरते. डाळीतील झिंक आणि गहू व गुळातील अँटीऑक्सिडंट्स डोळ्यांची दृष्टी सुधारण्यास देखील मदत करतात. गूळ हे त्वचेसाठी उपयुक्त असून रक्त शुद्ध करण्यात मदत करतो. परिणामी त्वचा उजळते, डाग कमी होतात. गूळ आणि डाळीतील पोषक तत्व केसांना पोषण देतात, केस गळती कमी होते आणि केसांचे आरोग्य देखील सुधारण्यास मदत होते.
लहान मुलांना बाहेरचे चॉकलेट किंवा मिठाया न देता घरगुती पोषण मूल्यांनी युक्त पुरणपोळी द्यावी. त्यांना गोडाची चवही मिळते आणि आरोग्यही. वृद्ध व्यक्तींच्या पचनशक्तीला योग्य अशी ही पोळी आहे. गूळ रक्त शुद्ध करतो आणि डाळीतील प्रथिने बळकट ठेवतात. शाकाहारी लोकांना प्रथिनांची कमतरता भासते. पुरणपोळी त्यांना आवश्यक प्रथिने, फायबर आणि ऊर्जा दोन्ही एकत्रित देते. सणांच्या काळात घरगुती गोड खाण्याने मानसिक बळ, स्थैर्य आणि कुटुंबातील एकत्रितपणाला प्रोत्साहन मिळतं. पुरणपोळी ही शंभर टक्के नैसर्गिक पदार्थांपासून बनलेली डिश आहे. यात कोणतेही कृत्रिम रंग, फ्लेवर्स, प्रिझर्वेटिव्ह नसतात. ग्रामीण भागात पारंपरिक पद्धतीने तुपात भाजलेली आणि असे शहरात ती अगदी हेल्दी व्हर्जनाने बनलेली आहे. त्यामुळे ती सर्व स्तरातील लोकांना रुचते. ती केवळ खाद्यपदार्थ नाही तर संस्कृतीचे, उत्सवांचे आणि आनंदाचे प्रतीक आहे. त्यामुळे भावनिक आरोग्य देखील सुधारण्यास मदत होते. आज अनेक महिला आणि गृहिणी पुरणपोळी विकून स्वतःचा व्यवसाय चालवत आहे. त्यामुळे ती अर अर्थार्जनेचे साधन ठरते. घरातच बनवलेली पोळी ही प्लास्टिक फ्री शून्य अपशिष्ट अन्न आहे. त्यामुळे पर्यावरणालाही हानी होत नाही. योग्य प्रमाणात सेवन कसे करावे ते आपण जाणून घेऊया. गरजेपेक्षा अधिक खाल्ल्यास वजन वाढू शकते. डायबिटीस असलेल्या लोकांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच खावी. पुरणपोळी ही एक अतिशय चविष्ट, पारंपरिक आणि आरोग्यदायी भारतीय डिश आहे. ते केवळ एक गोड पदार्थ नसून अनेक पोषण मूल्यांनी युक्त असा संपूर्ण आहार आहे. योग्य प्रमाणात आणि योग्य वेळेस खाल्ल्यास ती आरोग्यदायी ठरते, अत्यंत लाभदायक ठरते. अशा प्रकारे आपल्या पारंपरिक पदार्थांची आपण योग्य माहिती घेतली आणि पिढी दर पिढी पोहोचवली तर आपली संस्कृती टिकून राहील आणि आरोग्य देखील सुधारेल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.